काय सांगायचं तुम्हाला, जायला लय टेन्शन पण आहे आणि बरं पण वाटतं तसं. आपण गावचा उपसरपंच आणि दिनेश पाटील माझं नाव आणि बोर्डवर लागलंय झळाकतंय निबार आणि आपला वट पण आहे तेवढा गावात, दिनेश पाटलाचा वट आहे हो. आणि काय आहे आता आपल्या गावाची जत्रा आहे, वीस तारखेला जत्रा आहे आणि गावाला तमाशा आणला पाहिजे. आणि आपल्या हे सरपंच मॅडम आहेत ना, ते एवढं लक्ष घालत नाही, आपल्यालाच सगळी जबाबदारी आपल्यावरच पा आपल्यावरच आहे. त्यामुळं आपल्यालाच बघायला लागणार आहे काय कार्यक्रम आणायचा, काय नाही आणायचा, काय कार्यक्रम केला पाहिजे, काय नाही केला पाहिजे, सगळं आपल्याच बोकांडी आहे. आणि सदस्य बॉडीमध्ये जे सदस्य नेमलेले आहेत ते पण कामचं करावं, ते पण मिटिंगला बोलावलं ना मिटिंगला येत नसतात. कोण म्हणते का रानात गेलो, कोण म्हणते कुठे गेलो, कोण म्हणते मी पोरगीलाच दवाखान्यात घेऊन गेलो आणि आम्हीच रिकम टेकडा आहे. आणि मग मारते बायको आमच्या नावानं बॉम्बा, उपसरपंच झालाय आणि घरचं कोण बघायचं, जाऊन द्यावं, चालत राहायचं. आणि आता तमाशा आणला पाहिजे, मस्त पैकी एक जोरदार तमाशा आणला पाहिजे. आणि कसा नटरंगी एक नंबर आणायच्या, म्हणजे मजा येते आपल्याला बघण्यासाठी आणि गावातली पण लोक खुश होतात हो. त्यामुळे तमाशा ह्या आणला पाहिजे. आणि मागच्या वेळेस राव तमाशा आणला, तमाशा लय भारी होता, एक नंबर होता तमाशा. आणि मला जोश आला बर का, मला जोश आला आणि मी जोशमध्ये लागलो की नाचाय. मला नाचायचंच आवडत नाही हो, ही माझ्यातली कमीच आहे. मग लागलो नाचाय आणि नाचता नाचता एवढं बेधुंद नाचायला लागलो, दोन चार खाली तोडावली की, आणि जी तोडावली आणि गावातली बी, गावातल्यांना वाटलं हे तिसराच कोणतरी तिसऱ्या गावातला आहे. आणि मी जोशमध्ये आणि मला ठोकला की चांगलाच नेबार हाणला मला आपल्याला वाटतं. नमस्कार सरपंच मॅडम.
नमस्कार नमस्कार.
आपल्या
मग आता कसं चाललंय तुमचं काम?
हो छान चाललंय, छान चाललंय. थोडस काय होतंय, घराकडे लक्ष कमी पडतंय आणि गावात लक्ष जास्त द्यायला लागतंय ना मॅडम. त्यामुळं काय करतात, जबाबदारी खूप मोठी पडलेली आहे आपल्यावर, काय करायचं. आणि इकडे पण घरच्यांचं पण बोलणं खावं लागतंय आणि गावातलं पण बोलणं खावं लागतंय, तुम्हाला माहित तर आहेच.
गावात काय?
झालं?
अहो, गावात काय झालं आता तुम्हाला ते आता असून द्या, ते चालत राहतं गावातलं तर चालतच राहतं. सदस्य बॉ बॉडीला मी बोलावलं होतं, त्यातले म्हणले एक दोन आले असते तर आपण पण अं, सगळी तीन चार जण झालो असतो. आणि आता गावची यात्रा आहे वीस तारखेला आहे ना, आणि त्याच्यासाठी म्हणलं तमाशा बघावा एखादा चांगला फर्स्ट क्लास आणि चांगल्या नटरंगी आणाव्या त्या नाचायसाठी, म्हणजे गावातली पण मंडळी खुश होतात ना हो सरपंच मॅडम, बरोबर आहे ना?
हो हो, बराबर आहे, बराबर आहे.
हा, त्याच्यामुळं तर म्हटलं तमाशा आणावा आणि
नाही, तुमचं बराबर आहे, ते तर करायलाच पाहिजे आपल्याला जरासं, म्हणजे फिलिंग तर व्हायलाच पाहिजे गावातल्यांना.
हा. हो हो हो,
कधी असं काय होत नाही गावामध्ये. ते बराबर आहे.
बरोबर आहे, आहे का नाही? आणि जरा मला पण दमादिराने घेतलं पाहिजे, जास्त नटरंग्या वड्या घ्यायला लागला की मला पण जोश येतो थोडासा, मला पण आवारलं पाहिजे. म्हणजे तुम्ही लक्ष द्या सरपंच मॅडम, मी आहे का दुसरा कोण आहे, नाहीतर मला धरते ती मारते ती या.
कोण कोण मारते?
अहो, मागच्या वर्षी नाही किती मारलं मला, तोडावलं चांगलं मला. हा,
कुणी?
आता तुम्हाला माहित नाही, तुम्ही नव्हता ना. हा, बायका नसत्यात ना, मी विसरूनच गेलो, बायका नसत्यात त्या. अहो लय मारलं मला. बरं जाऊन दे, आता आपल्याला जायचं तालुक्याला, तालुक्याच्या गावाला, आणि एक ता- तमाशा, फाकडा तमाशा आणायचे आणि ते डोक्यात आहे. तर चला आपण मग जाऊया आता.
हो हो, बरोबर.
चला चला, आता पोचलो पोचलो पोचलो.
हां.
आता हायती का नाही कोणी बघावं लागेल, कोण तमाशासाठी येतंय का काय, कोण आहे का नाही, दिसतंय का नाही बघावं लागेल. अरे इथं तर सगळं कुलूपच दिसतंय हो. काय कुठं तमाशाला गेले ते काय पार्टी, फोन करून बघितला पाहिजे मला. मॅडम तुम्हाला पण उशीर होत असेल,
हो, मला तर खूप काम आहे, मला बाहेर पण जायचं आहे.
दोन मिनिटं. अं, मॅ सरपंच मॅडम काय करू, मी फोन करून बघतो, पाहतो आणि काय होतंय ते तुम्हाला सांगून पुन्हा बघतो मी काय करायचं, मग काय डिसिजन घेऊया आपण. हा?
हो, ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो, नमस्कार. नमस्कार नमस्कार. अहो तमाशासाठी इकडं आलो होतो ग, तुमच्या रूमवर आलो होतो, आपल्याला तमाशा ठरवायचा होता. हो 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 हो. आ, एक नंबर तमाशा पाहिजे हो आपल्याला. आणि मागच्या वर्षी जरा एक बाय जरा लुक लो- लो- अं, ते पायात काय तिला काय झालं होतं काय माहित, आणि अं, व्यवस्थित नव्हती हो नाचत. आपल्याला कसा दमदार तमाशा पाहिजे आणि गावातली मंडळी पण खुश झाली पाहिजे, ते असा दमदार तमाशा पाहिजे. आणि सुपारी बिपारी सांगा आपल्याला, काय तुमची सुपारी. आणि इथं कुलूप लागलंय हो तुमच्या ऑफिसला.
हा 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 हा, असं तमाशासाठी गेला ए. बर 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 बर. सुपारी काय तुमची, सुपारी काय आहे? आता ओ मॅडम,
काय झालं?
ती एक लाख रुपये म्हणते ती सुपारी. काय करायचं?
मग आता आपण काय करायचं? चला मग आपण म्हणूयात दोन लाख घ्या मग त्यांना मग.
दोन लाख? हा.
हो, आता काय करायचं ना आपण ते एक लाख म्हणतात म्हणल्यावर ना.
मग आपण दोन लाख द्यायचं.
हो, मग ते कसे येणार आपल्या गावात?
मग मी ऐंशी हजार रुपये बोलतो. मी बोलतो माझ्या पद्धतीनं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
सरपंच अं, ताई, मी बोलतो माझ्या पद्धतीने. अहो कसं आहे माहिती आहे का, <clears throat> ऐंशी आपलं एक लाख रुपये जास्त होते बरं का. ऐंशी हजार रुपये करा. अहो कमिटीकडे एवढे पैसे नाहीत हो. ऐंशी हजार रुपये करा हो. दरवर्षी तुमच्याकडून तमाशा आपण ट- ठरवतोय आणि तुम्ही असं करताय राव. ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही कमिटीकडे एवढे पैसे नाही, नाहीतर पन्नास पन्नास देणार मग, नाहीतर नाही ना. हो हो चालतंय. ऐंशी, हा हो, ऐंशी हजार रुपये डन. अहो देतो. आणि पुढल्या वर्षी तुमच्या चार पाच वर्षे पंचक्रोशी, पाच वर्षाच्या पाच वर्ष तुमच्याकडेच तमाशा तुमच्याकडूनच घेणार आपण. चालतंय चालतंय चालतंय. Okay okay, done done done. आणि वीस तारखेला बरं का देणार नाही तुम्हाला, आदल्या दिवशी अजून एकदा फोन करीन. आणि दमदार दमदार तमाशा पाहिजे, एक नंबर तमाशा. आणि नटरंगी एकदम चार पाच बायका आणा नाचाय. ओके ओके ओके, चालतंय चालतंय चालतंय. चला मग ठेवू का? ओके ओके, आता फोनवरच कम झालं. चला आता ओके, ठेवतो.
काय झालं, काय म्हणले ते?
झालं. अहो ठरवलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका हो. आपण असल्यानंतर टेन्शन घेऊ नका. फक्त काय करा माहितीये का, मला लय जोश येतो तमाशा चालू झाला की मला आहे का नाही लय जोश येतो. तेवढं ब- माणसाच नाही आहे का नाही, आपल्या सदस्य बॉडीमध्ये लोकांनी सांगून ठेवा, ह्याला लय उ- उसळ आला का नाही की ह्याला हे आपलाच माणूस आहे म्हणायचं, नाचून देऊन द्या मला ह्या वर्षी.
हो, नाचा तुम्ही, तसं नाही काय, मागच्या वर्षी चूक झाली ती ह्या वर्षी नाही होणार.
हा हा, नाहीतर लय मला तुडवलं हो मागच्या वर्षी.
हो, पण लय पण नाचू नका, नाहीतर पोरं परत तुडवतील.
बर. I no हो, नाही नाही, तसं नाही काय करत. चला चला चला.